आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी येथील मेघवाडीमधील आदर्श नगर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक विद्यालय, श्रमिक विद्यालय आपण पाहू शकतो. त्यांची नवीन इमारतीचं काम देखील या ठिकाणी पूर्णत्वास आलेलं आहे. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, काय समस्या आहे नक्की इथे बघा.
नमस्कार, मी तुषार सोनाळकर. ते गेली जवळजवळ 40 वर्ष मी राहतो आहे. माझ्या जन्मानंतरची ही शाळा आहे. या शाळेची पहिली छोटी बिल्डिंग होती, आता त्यांनी मोठी बिल्डिंग बांधलेली आहे. ही मोठी बिल्डिंग बांधल्यानंतर त्यांनी ड्रेनेजचं जे पाईप आहे तो इथून सोडलेला आहे. तर ह्याच्यामुळे हे जे ह्याच्या खालून जवळजवळ 1 फुटावरती मॅक्स, त्याच्यापेक्षा पण खाली नाही आहे, एकच फुटा अंतर आहे.
म्हणजे या
1 फुटावरून हा पाईप सोडलेला आहे. आता उद्या ज्यावेळी पाऊस सुरू होणार आणि ह्यांचं जे मलमूत्र जातं आहे इकडनं, त्यामुळे पावसाच्या पाण्याने हे लगेच भरणार. इकडनं सगळं पाणी येतं आणि हे पाण्यामुळे सगळं भरणार. आणि हे पाहू शकता आमचं घर, ह्या घरामुळे हे पुढचं घर आहे माझं.
अच्छा, हे तुमचं घर आहे का? अच्छा,
तर कसं आहे की हे इथे भरलं ना की हे पाणी वगैरे सगळं आहे ते घरात जाणार आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा त्रास होणार आहे.
हां, घरात झालं.
त्याच्याबरोबर तुम्ही पाहू शकता ही माझी गॅलरी होती. ह्या गॅलरीचं मी काम केलं होतं.
हां,
तर ह्यांनी अधिकाऱ्यांना बोलवून, त्यांना अधिकाऱ्यांना बोलवून लगेचच्या लगेच तोडलं आहे.
मुंबई महानगरपालिका.
आम्हाला काही नोटीस नाही दिली, काही नाही दिलं, कुठल्याही सूचना नाही दिली. असं न करता हे डायरेक्ट तोडलं आहे. हा भाग पाहू शकता, हा भाग ज्यावेळी बांधला त्यांनी त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की हे आम्ही कापणार आहोत.
अच्छा,
तर हे अजून काही कापलं नाही. आम्ही खूप कंप्लेंट केली पण अधिकारी काही ॲक्शन घेत नाहीत आणि हे एका दिवसात ॲक्शन घेऊन आमचं तोडलं जातं. असे विविध त्रास आम्हाला देत आहेत. पुन्हा ह्यांची जी शाळेची मुलं आहेत तेही इथे पाहू शकता, आमची झाडं वगैरे लावलेली आहेत, ती झाडं वगैरे तोडणं, इकडे टाकणं, ह्याच्यावरती काही लिहून ठेवणं, ह्याच्यावरती तोडणं, असं.
नाही पण प्रथमतः तुम्ही मराठी आहात, म्हणजे सुजान आहात.
हां,
विषय काय आहे, शाळेला विरोध का? एक का
शाळेला विरोध का आहे तर सांगायचं झालं तर ही शाळा ज्या प्रकारे त्रास देते मुलांना, पालकांना, तुम्ही इथे येऊन बघू शकता की पालकांना पण त्रास देते.
पालकांना काय त्रास आहे?
इवन तुम्ही बघाल ना तर पहिली तर गोष्ट म्हणजे आता जी सुट्टी चालू आहे त्या सुट्टीत जाऊन पहिले फिरणार आणि तिकडनं मुलांना गोळा करून येणार, आणणार.
काय त्रास?
त्यावेळी सांगणार तुम्हाला फ्रीमध्ये शिक्षण वगैरे, आणि नंतर मग इथे पालक येऊन रडतात, तेव्हा सांगितलं आम्हाला फ्रीमध्ये, आणि आता पाठी लागले आहेत की आम्हाला पैसे भरा, फीचे पैसे भरा, तरच तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ, नाहीतर तुम्ही दुसरीकडे जर जायचं असेल मुलांना ही शाळा सोडून तरी त्यांना लिव्हिंग सर्टिफिकेट वगैरे काही देत नाही. हा त्रास आहे.
अच्छा, आपल्यासोबत काही नागरिक आहेत. आदित्यजी, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. काय विषय आहे नक्की यांचा?
कसं आहे की श्रमिक विद्यालय ही शाळा आहे, ही दंगलीनंतर साधारण 85-86 नंतर जन्माला आली. पहिले छोट्या रूपामध्ये होती, नंतर हळूहळू वाढवलं. आज त्यांनी नवीन इमारत बांधली.
शाळाचं नूतनीकरण झालं पाहिजे त्याबद्दल वाद नाही आणि मुलांचं शिक्षण चालू आहे, बऱ्याचशा गरीब मुलांचं पण शिक्षण चालू आहे, तर त्याबद्दल वाद नाही. वाद हा आहे की नवीन इमारत जी आहे ती यशवंतराव चव्हाण मार्गावर आहे, त्याच्याशी निगडीत आहे आणि तिथे BMCचं च्युअर लाईनची मेन लाईन आहे.
अच्छा, आहे,
हार्डली पकडलं ना तुम्ही 20 ते 30 मीटरवर आहे, मुश्किलने 20 ते 30 मीटर, आणि ती सरळ आहे. पण ती न करता इकडच्या महालक्ष्मी कृपासदन ही जवळजवळ 80च्या अगोदरपासून आम्ही राहत आहोत आणि ह्या लोकांना त्रास देण्यासाठी मुद्दामून त्यांनी इथून नागमोडी वळणामधून काढलेली आहे आणि BMCचे प्रशासनाचे नियम सगळे धाब्यावर मांडलेले आहेत. BMCचा नियम आहे कमीत कमी 8 मीटर खाली गेलेली पाहिजे च्युअर लाईन तुमची, ही 1 फुटावर टाकली आहे त्यांनी.
बरोबर.
8 मीटर कुठे आणि 1 फूट कुठे. उद्या ह्याच्यातून जे मलयुक्त पाणी येणार आहे हजारो मुलांचं, त्याच्यात ह्या घरांना त्रास होणार आहे की नाही? आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा
त्याबाबत तुम्ही पाठपुरावा केला
केला, च्युअर लाईन, च्युअर प्रोजेक्ट आणि च्युअर प्रकल्प या दोन्ही डिपार्टमेंटला भेटून, BMC के ईस्टला भेटून पाठपुरावा करून ती कनेक्शन बंद करण्याची निर्देश पण आपल्याला विभागाकडून मिळाले, संबंधित डिपार्टमेंटकडून, डेप्युटींकडून मिळालेले आहेत. पण तरीही स्थानिक के ईस्ट डिपार्टमेंटमधून आजही ह्यांचा काय प्रभाव आहे, काय दबदबा आहे, की कोणती अजून यंत्रणा त्यांच्या मागे आहे, शाळेच्या मागे, की ती संडासची लाईन बंद होत नाही.
म्हणजे त्यांच्या मागे कोणता असा वरदहस्त आहे का ते त्यांना सहकार्य करतात?
कदाचित त्यांना राजकीय लोक मदत करत असतील, त्यांचे संबंध आहेत, बऱ्याच वेळा त्यांच्या शाळेमध्ये कार्यक्रमांना राजकीय लोक येत असतात, त्या राजकीय लोकांचा पाठिंबा असेल त्याच्यामुळे कदाचित होत नाही. जवळजवळ 6 ते 7 महिने म्हणजे जून महिन्यामध्ये, आता हा दुसरा जून येईल, 1 वर्ष झालं ही लाईन बंद करण्याचे निर्देश दिलेले आहेत, पण अजूनही बंद केली नाही आहेत. BMC के ईस्टचे जे अधिकारी, जे मेंटेनन्स डिपार्टमेंट आहेत, AE आहेत, धुमाळे साहेब म्हणून, त्यांच्याकडे खूप वारंवार गेलो आम्ही. वॉर्ड ऑफिसरांना मनीष वळंजू आहेत त्यांच्याकडे गेलो, ते आम्हाला सांगतात आम्ही बंद केली. बंद केली म्हणजे काय केली, त्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहेत. बंद केली म्हणजे हे रॅबिटच्या ज्या गोण्या असतात ना त्या टाकल्यात. तर चिवर लाईनला तुम्ही होल मारला आहे आणि त्यात तुमची लाईन गेली तर तो तो बंद करायला पाहिजे, सिमेंट रेती करून कंप्लीट बंद करायला पाहिजे, डेड बंद करायला पाहिजे. तो तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी बंद केलेला आहे, आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम केलेलं आहे. असा हा प्रॉब्लेम आम्हाला आहे. आणि ह्या प्रशासन कुठे गेलं आहे आणि प्रशासनाचा ही जी इमारत आहे शाळेची ही पूर्णपणे अनधिकृत आहे. ह्याचेही पेपर आहेत आमच्याकडे. ही पूर्ण इथं ग्राउंड प्लस 1चं परमिशन आहे म्हाडामधून, म्हाडातून लीजवर घेतलेली जागा आहे, म्हाडातून ग्राउंड प्लस 1चं परमिशन आहे, ग्राउंड प्लस 2 बांधलं आहे. पण अजूनही कोणतंही प्रशासन काही करत नाही त्यांच्या निर्देशात असूनसुद्धा. ही जी इमारत नवीन इमारत त्यांची चालू आहे, 7 माळ्याची परमिशन आहे, पण त्यांना वर्किंग OC नाही, कोणतीही प्रकारची गव्हर्नमेंटने त्यांना पेपर दिलेले नाही आहेत, तरी पण शाळा ही चालू राहिलेली आहे. आता मे महिना म्हणून सुट्टी आहे, पण ही शाळा चालू झालेली आहे, अंडर कन्स्ट्रक्शन. त्यावर फायर ब्रिगेडनी पण ह्यांना नोटीस दिली की स्टॉप वर्किंगची,
ते नोटीस वगैरे असून पण
असूनसुद्धा म्हाडाने बिल्डिंग परमिशन सेल म्हणून म्हाडाचं जे डिपार्टमेंट आहे तिथून पण यांची ऑर्डर आलेली आहे की तुम्ही शाळा चालवणं थांबवा, नाहीतर बिल्डिंगचं काम करणं तरी थांबवा, दोनापैकी एक थांबवा. पण हे दोन्ही एकत्र चालू आहे. अजूनही OC नाही, फायर ब्रिगेडची कोणती यंत्रणा नाही. फायर ब्रिगेडनी पण नोटीस काढल्या, पण एवढ्या सगळ्या नोटीस असून ह्यांच्यावर कोणाचा वरद असते माहीत नाही, पण हे सगळं थांबत आहे. हेही पक्षाचे कुठच्या तरी पदाधिकारी आहेत, तर मला पण माहीत नाही, कुठच्या तरी शिक्षक सेनेचे पदाधिकारी आहेत, आता कुठे आहेत, कुठच्या तरी बँकेवर पण सदस्य आहेत. मग एवढ्या मोठा हत्ती आहे आणि हे लोकांना त्रास देतात. तुम्ही मोठे झाले, पैशाने मोठे झाले, यांचा प्रवास आम्हाला माहिती आहे. एका चाळीमध्ये राहत होते, आज शेरे पंजाब आणि ओबेरासारख्या मोठ्या इमारतींमध्ये ह्यांचे घर आहेत.
नाही, परंतु स्थानिक जे नागरिक आहेत त्यांना त्रास देताय, म्हणजे ते देत आहेत असं जर तुमचं मत आहे, तर तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांच्यापर्यंत ही बाब पोहोचवा की हे स्थानिकांचा विरोध आहे किंवा स्थानिकांचा हे समस्या आहे.
हां, आम्ही 100% पोचवले. आज 2 वर्ष झाली ह्या लाईनसाठी मी प्रयत्न केले आणि ती बंद केले. स्थानिक लोकांनी पोलीस स्टेशनला पण मदत, पोलिसांची पण मदत घेतली. आम्ही पोलिसांना पण पत्रव्यवहार दिलेला आहे.
अरे वा,
सगळे लोकांना त्रास द्यायचा, त्यांना फक्त हे लोक नव्हे आहेत.
मावशी काय बोलणार का तुम्ही? चालेल, हरकत नाही. तर हे होते आपले स्थानिक नागरिक, काही होते स्थानिक सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांची अशी समस्या आहे की या जी शाळा आहे श्रमिक विद्यालय, याचे जे संचालक मंडळी किंवा जे त्यांच्यावर असलेला वरद असतं कोणाचा, अजित चव्हाण म्हणून कोणाचा ते नाव सुचवत आहेत, तर त्यांनी या समस्या नागरिकांची सोडवली पाहिजे आणि नागरिकांना होत असलेला त्रास थांबवला पाहिजे.
अजित चव्हाण संचालक आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष तिवारी सह मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, जोगेश्वरी.